तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, राऊत मोटर रिवाइंडिंगमध्ये पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे. तर आजचा स्टार्टरचा प्रश्न आहे की बा स्टार्टर उचलत आहे पण मोटर पाणी फेकत नाही आहे. याच्यामागे एकच कारण आहे की आपला स्टार्टरचा झुला याला चांगल्या तरीकेनं साईन पेपरनी घासून घ्यायचा आहे आणि शक्य होत असेल तर हे पट्ट्या पण चारी पण बदलून घ्यायचे आहे. जर तुमच्यापाशी तिथे शेतात अवेलेबल नसेल म्हणजे तिथे शेतात, तर तुम्ही त्याला चांगल्या तरीकेनं साईन पेपरनं घासू पण शकता. घासल्याच्या नंतर वापस जसा काढला होता पुन्हा त्याचप्रमाणे आपल्याला लावून लावून द्यायचा आहे आणि हा नट पण चांगला म्हणजे असा चांगला कसून घ्यायचा आहे, जेणेकरून तो झुला लूज राहणार नाही. आणि आता हे बघू शकता ऑन ऑफ पण होत आहे, थोडा आवाज मारत आहे, त्याच्यामध्ये थोडं ग्रीस पण लावला तर ते पूर्ण आवाज क्लिअरच होऊन जाईल. तुम्हाला आणखी एकदा चेक करून दाखवते टेस्टरनी.
यानं करून दाखवलं टेस्टर, हे हातच येऊन राहिला तिच्यात पूर्ण.
तर हे बघू शकता. व्हिडिओ जर आवडत असेल तर मित्रांनो लाईक तरी करत जा.
ओके.